स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासमोर पुन्हा एक पझल, कूटप्रश्न किंवा संख्याकोडे स्वरूपाचा एक प्रश्न आहे. खरं तर हा प्रश्न एस एस सी म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यातर्फे घेतल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या परीक्षा आहेत, जसं की सी जी एल आहे, सी एच एस एल आहे, एम टी एस आहे, सी पी ओ आहे. सी जी एल ही त्यातली सर्वात टॉपची परीक्षा असते. या परीक्षेच्या दोन हजार सोळाच्या परीक्षेला हा प्रश्न विचारलेला आहे. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला ज्या तीन संख्या आहेत सहा, पंचवीस आणि सतरा यांच्यामध्ये काहीतरी निश्चित संबंध प्रस्थापित करायचा आहे. त्याच पद्धतीनं तोच संबंध आठ, अठरा, अडतीसमध्ये आहे, तो शोधून काढायचा आहे आणि मग या एकोणनव्वद, सोळा यांच्याशी तो संबंध जोडून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधायची आहे. आपली बेरीज वजाबाकी ही क्रिया आणि निरीक्षण जर उत्तम असेल तर आपण या प्रश्नाचं उत्तर पटकन काढू शकतो. ते बघा कसं, पंचवीस अधिक आपण सतरा जर केलं तर बेचाळीस येतं आणि ह्या बेचाळीस आपण सहाशी संपर्क जाऊ शकतो किंवा संबंध लावू शकतो. म्हणजे बेचाळीसला जर आपण सहानं भागलं तर उत्तर येतं सात. म्हणजे या दोन संख्यांची बेरीज केली असता आणि त्या बेरजेला जर या संख्येनं भागलं तर आपलं उत्तर येणार आहे सात. मग आपण इथं पण बघू तो रूल लागू होतोय का. अडोतीस अधिक अठरा आणि मग हे बेरीज येते आपली छप्पन आणि या छप्पनला ह्यांच्या बेरजेला ह्या संख्येनं भागायचं म्हणजे आठनं जर आपण भागलं, या आठनं आपण जर त्याला भागलं तर निश्चितपणे उत्तर येते सात. आता इथं आपल्याला तो रूल लावायचा आहे. या दोन संख्यांची बेरीज आपल्याला सर्वप्रथम करावी लागणार आहे. एकोणनव्वद अधिक सोळा, नऊ सहा पंधरा, आठची गेली एक, आठ दोन दहा, बेरीज आली एकशे पाच. या एकशे पाचला कोणत्या संख्येनं भागलं की उत्तर सात येते? मग ती संख्या शोधण्यासाठी आपण काय करू, भागाकाराचा जे नियम आपण शिकलोय त्यानुसार सातनं जर भागलं तर आपल्याला ई संख्या मिळणार आहे. मग आपण या संख्येला सातनं भागू, सात एक्के सात, सात एक्के सात, उरलं तीन, तीनच्या पुढे हे पाच घेतलं पस्तीस झालं, साता पाचा पस्तीस म्हणजे पंधरा उत्तर आलं. म्हणजे या दोन्हीच्या सं-, बेरजेला इथं असणारी संख्या म्हणजे पंधरा, तिनं भागलं तर उत्तर सात येते. म्हणून पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.